ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री दत्त मंदिरातील पौर्णिमा महाप्रसादासाठी गीताई सेवा संस्थेचे एकशे एकावन्न ताट वाट्यांचे योगदान. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील श्री दत्त मंदिरामध्ये दर महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला भाविकांसाठी महाप्रसादाचं नियमित आयोजन करण्यात येतं. भक्तिभाव, सामाजिक एकोपा आणि सेवाभाव जपणाऱ्या या उपक्रमास गावासह परिसरातील भाविकांचा मोठा प्रतिसाद लाभत आहे.
या महाप्रसादाच्या व्यवस्थेसाठी सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांच्या नेतृत्वाखालील गीताई बहुउद्देशीय सेवा संस्था यांनी सढळ हाताने मदत करत एकशे एक्कावन्न ताट वाट्यांचे दान केलं. श्री दत्त मंदिरातील पौर्णिमा महाप्रसादाची परंपरा अनेक महिन्यांपासून अखंडपणे सुरू असून या उपक्रमात कोणताही भेदभाव न करता सर्व भाविक एकत्रित बसून महाप्रसादाचा लाभ घेतला. दर महिन्याला मोठ्या संख्येने भाविक उपस्थित राहत असल्याने भांडी सामुग्रीची गरज भासत असते. ही गरज लक्षात घेऊन गीताई बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीनं करण्यात आलेले हे दान महाप्रसादाच्या व्यवस्थापनासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांनी सांगितलं की सेवा हीच खरी भक्ती असून श्री दत्त महाराजांच्या कृपेने समाजासाठी काहीतरी करता येत असल्याचे समाधान आहे. मंदिरातील महाप्रसादामुळे सामाजिक सलोखा वाढतो, आपुलकीचे नाते दृढ होते आणि ही परंपरा भविष्यात अधिक व्यापक व्हावी हीच भावना ठेवून हे योगदान दिल्याचे त्यांनी नमूद केलं. मंदिर समितीच्या पदाधिकाऱ्यांनी गीताई बहुउद्देशीय सेवा संस्था व विनोद कोराणे यांच्या या उपक्रमाचं विशेष कौतुक करत हे दान भाविकांसाठी दीर्घकाळ उपयोगी ठरणार असल्याचे सांगितले. अशा सेवाभावी कार्यातून समाजात सकारात्मक संदेश जात असल्याचंही त्यांनी नमूद केलं. या प्रसंगी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मंदिर समितीच्या वतीनं गीताई बहुउद्देशीय सेवा संस्था व विनोद कोराणे यांचे आभार मानण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.